नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हुक लुक पट्टी कशी करायची हे पाहायचं आहे. शिवण क्लासचा आजचा आपला पहा 13वा दिवस आहे. मागील व्हिडिओमध्ये मी फ्रंट पार्ट जो आहे तो कसा जोडायचा हे सांगितलेलं होतं. त्याच्या आधी आपलं 30, 32, 34 आणि 36 साईज याचं कटिंग झालेलं आहे. तर फ्रंट पार्ट जोडल्यानंतर हुक लुक पट्टी आपल्याला लावायची असते. आता पहा, एवढा ब्लाऊज आपला हा जो मी आत्ता स्टिच केलेला आहे, हा ब्लाऊज स्टिच केल्यानंतर आपल्याला पट्ट्या जोडायच्या असतात. तर सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, ही जी हुक आणि लूक पट्टी लावायची आहे, हे जे पार्ट आहेत ते आधी आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत. तर पहा, आता हे ब्लाऊज जे आहे ते आपल्याकडं असं तोंड आहे पहा. तर हा हात आहे माझा डावा, तर या साईडला हे ब्लाऊज आपल्याकडे असंच राहणार आहे. या साईडचा जो भाग असणार आहे याला लावायची आहे हुक पट्टी आणि हा हात आहे उजवा, तर याला लावायची आहे लूक पट्टी. जेव्हा हे आपल्याकडे तोंड करून ब्लाऊज असेल, पण जेव्हा पहा या पद्धतीने ब्लाऊज तुम्ही तिकडे कराल त्यावेळेस इकडे येणार आहे हुक आणि इकडे येणार आहे लूक, तर असं अवघड पडतं पहा. तर त्यासाठी आपल्याला हे ब्लाऊज जे आहे ते असं आपल्याकडे तोंड करून ठेवायचं आहे आणि हा डावा हात आहे याला हुक पट्टी लावायची आणि ह्या उजव्या साईडचा पहा हा उजवा हात आहे तर या साईडला लूक पट्टी लावायची असते. तर आधी हे पार्ट जे आहेत ते पहा असं एकमेकावरती ठेवा आणि चेक करून घ्या काही कमी जास्त आहे का हे पहा. जर कमी जास्त असेल तर हे एकसारखं करून घ्यायचं आहे पहा, नाहीतर तुमची एक पट्टी मोठी आणि एक पट्टी छोटी, म्हणजे एक भाग जो आहे गळ्याचा कमी जास्त असा होईल. तर आता मी हे चेक करून तुम्हाला दाखवलं. आता पहा हा जो भाग आहे याला आपल्याला हुक पट्टी लावायची आहे, तर त्यासाठी मी ही अस्तरची पट्टी काढलेली आहे. तर पहा ही अशी डबलमध्ये आहे आणि 1.5 इंच म्हणजे टोटल 3 इंचाची आहे. पहा ही अशी 1.5 आहे डबलमध्ये आणि परत तुम्ही जेव्हा अशी ओपन कराल त्यावेळेस पहा 3 इंच आहे. तर ही पट्टी अशी फोल्ड करायची. फोल्ड केल्यानंतर आता इथे तुम्ही अशी पट्टी लावणार आहे, त्यावेळेस हा जो भाग आहे पहा मी आत्ता कट केलेला आहे, अशा पद्धतीने हा तिरका भाग कट करायचा. याने काय होतं, जेव्हा आपण आतमध्ये पट्टी फोल्ड करतो त्यावेळेस इथे गळ्याजवळ कमी पडत नाही. तुम्ही जेव्हा अशी स्ट्रेटमध्ये लावाल त्यावेळेस इथे गळ्याजवळ थोडीशी कमी पडते जर तुमची पट्टी कमी असेल तर. त्यासाठी काय करायचं आहे, या पद्धतीने आपल्याला थोडं तिरकं कट करून घ्यायचं आहे आणि ही पट्टी जी आहे अशी वरून लावायची आहे. हुक पट्टी आपण नेहमी नेहमी वरून आतमध्ये फोल्ड करतो. तर आता या इथे ही पट्टी जी आहे ती जोडून घेऊया.
आता इथे पहा, क्रॉस पट्टीचा जो भाग आहे तो अजिबात ओढायचा नाही. तर पहा, इथे आल्यानंतर इथे काही जे काही एक्स्ट्रा राहील किंवा एक अर्धा पाव इंच असं आतमध्ये फोल्ड करा. जर तुमची इथे जादा पट्टी असेल तर तुम्ही या इथे कट करून काढा. आता आतमध्ये फोल्ड केल्यानंतर इथे मी असं या पद्धतीने लॉक केलं. लॉक केल्यानंतर ही पट्टी जी आहे ती या साईडला पहा, मी या साईडला अशी फोल्ड केली. ही शिलाई जी मारलेली भाग आहे हा जो तो असाच ठेवून द्यायचा, हे मार्जिन, आणि यावरती अशी ही पट्टी फोल्ड करायची. आता पट्टीवरती एकदम कडेला पहा, इथे एकदम कडेला अशी या इथे टिप देऊन घ्यायची आहे. आणि इथे सुद्धा मी असं लॉक करून घेतलं. पहा, इथे एकदम मी कडेला अशी शिलाई याच पद्धतीने पहा तुम्ही देखील शिलाई द्या. आता काय करायचं आहे, हा जो भाग आहे तो असा आपल्याला आतमध्ये फोल्ड करायचा आहे. तर थोडं असं नखाने हाताने प्रेस करा. आता इथे मात्र पहा एकसारखं करायचंय. एकसारखं केलं मी. आता इथे असं लॉक करून घ्यायचं जेणेकरून आपली टीप कधीच निघली नाही पाहिजे. आता आपण पट्टी जी आहे ती एकसारखी काढलेली आहे पहा, आणि इथे पहा तिरकी काढल्यामुळे बरोबर गळ्याच्या आकारामध्ये बसली. तर ही एक छान अशी ट्रिक आहे, त्यामुळे पट्टी पहा एकदम छान अशी बसते. आता हे राहिलेले धागे दोरे आहेत ते कट करून काढायचे. पहा या पद्धतीने आपली हुक पट्टी तयार झाली. आता लूक पट्टी, तर ही मी लूक पट्टी घेतलेली आहे 2.5 इंचाची, टोटल 2.5 इंच आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, हे पहा 2.5 इंच आहे. आणि ही पट्टी जी आहे अस्तर आणि मेन फॅब्रिकची तयार करायची, फक्त अस्तरची नाही. जर कपडा मेन फॅब्रिकमधला नाही राहिला तर तुम्ही अस्तरची करू शकता, पण फक्त मेन फॅब्रिकची पट्टी तयार करायची नाही, अस्तर आणि मेन फॅब्रिक वापरायचं आहे. आता ही जी पट्टी आहे ती मी अर्धा इंचाने अशी फोल्ड करून घेणार आहे आणि एक टीप देऊन घेणार आहे.
पहा इथे एक टीप देऊन घेतली. आता आपला हा भाग आला. हा भाग जो आहे तो असा व्यवस्थित ठेवायचा, म्हणजे सरळ बाजू आहे वरती. आता ही पट्टीची सुद्धा अशी सरळ बाजू वरती गेली पाहिजे. आणि ही शिलाई दिलेला भाग आहे पहा हा इकडे असा, आणि हा जो भाग आहे ब्लाऊजचा तो यावरती ठेवून घ्यायचा पट्टीवरती. इथे पट्टी थोडी 1 इंच अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवा, जशी तुमची पट्टी कमी जास्त असेल त्याप्रमाणे ठेवायचं आहे. आता पहा इथे ही मी पट्टी लावून घेतली. आता हा ब्लाऊज जो आहे तो असा उलटा करायचा. आता ही पट्टी आली वरती, तर ही पट्टी आता मी अशी इकडे पलीकडे फोल्ड केली. फोल्ड केल्यानंतर याचा सेंटर करायचा, मध्य करायचा आहे, बरोबर मध्य करायचा आणि इथे एक शिलाई द्यायची. पहा मी इथे एकदम कडेला शिलाई दिली आणि हा जो राहिलेला कपडा आहे तो मी आता कट करून काढला. कट केल्यानंतर ही पट्टी जी आहे ती या पद्धतीने अशी वरती फोल्ड करायची, पहा या पद्धतीने. आणि ही पट्टी जी आहे ती अशी एकदम एकसारखी तयार होते. आता एकदम कडेला अशी इथे एक टीप देऊन घेऊया. आता हा जो शिलाईचा भाग आहे तो पहा असा आतमध्ये गेला पाहिजे आणि या इथे ही शिलाई आहे त्याच्या थोडी पुढे ही पट्टी अशी ठेवायची आणि एकदम कडेला अशी ही टीप देऊन घ्यायची आहे. आता इथे ही पट्टी जी आहे ती अशी कट करून काढायची. कट केल्यानंतर इथे लूक करण्यासाठी सुद्धा या अजून एक टीप द्यायची, म्हणजे ह्या दोन्ही शिलाईच्या मध्ये आपल्याला लूक करता येतील या पद्धतीने. ही झाली लूक पट्टी. लूक पट्टी जी असते ती नेहमी एक्स्ट्रा पट्टी असते. आता हा हुक पट्टीवाला भाग घ्यायचा आणि असा यावरती ठेवायचा लूक पट्टीवरती, आणि कमी जास्त आहे का हे पाहायचं, सारखं सारखं चेक करत राहायचं आहे कुठे कमी जास्त आहे का, आणि असेल तर ते कट करून काढायचं. तर पहा एकदम परफेक्ट असा हा भाग आपला बसला आणि एकदम फिनिशिंग सहित हुक आणि लूक पट्टी आपली तयार झाली.
तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा हुक आणि लूकपट्टी तयार करा. या मोफत शिवण क्लासमध्ये मी तुम्हाला हळूहळू सर्व गोष्टी क्लिअर करत जाणार आहे. सर्व गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला हळूहळू शिकवत जाणार आहे. त्यासाठी तुम्ही मोफत शिवण क्लास जो आहे तो जॉईन करायचा आहे. कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करू नका. मी सर्व व्हिडिओमध्ये छोटी छोटी माहिती असते पण इम्पॉर्टंट माहिती असते, ही सर्व मी शेअर करत असते, जेणेकरून या बारीक सारीक टिप्समुळे तुमचं ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्ट फिनिशिंगसहित तयार व्हावं. तर पहा, हा व्हिडिओ हुकलूक पट्टीचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.